पिल्लू, आपण घरात आलो रे कोणाच्या तर. हे बाबा नको इथं असलं. हे घरात काहीतरी शिकवायला चालू केलं. चल. अबे, किचन कट्टा कसं मग पिल्लू? बघा, आमचा पिल्लू इथं मोठे मोठे लक्झरियस काय म्हणतात I T classes बघून आलाय. ओके गाईज, सो आम्ही इथे आता यमाच्या शोरूमला आलोय गाडी बघायला. आम्हाला मॉडेल बघायचे दोन हजार पंचवीस ची एफ झेड. सो बघू. सो गाईज, आम्ही आलोय इथे शोरूमला. मस्त तिकट नाही. बाबा बाबा बाबा,
इकडं मिनी हैदराबाद तयार केली गेला काय?
पिल्लू, मार्केट आहे रे ही, नॉलेज नाही. चला. ओके, सो गाईज, आम्ही आज चाललोय आमच्या पिल्लूचं काय म्हणतात I T classes बघायला. सो आम्ही आता आलोय.
सापडते का नाही?
नाही सापडत काय काय नाही इथं, फक्त गंडवणं एवढंच आहे. फक्त मार्केट आणि बिझनेस आहे इथं. इथं काय नॉलेज बिलेज नाही. आम्ही इथं पिल्लूच्या क्लासेससाठी, जावाच्या क्लासेससाठी आम्ही इथं चौकशी करायला आलो. आम्ही इथं गुगल मॅप वरून सगळे लोकेशन बघितले, पण आम्ही एक आयडिया केली, जिथं क्लासेसच्या बाहेर सगळे स्टुडंट्स थांबलेत ना, आम्ही त्या स्टुडंट्सना सगळ्यांना विचारलं. सगळ्या स्टुडंट्सनी सांगितलं की काय फायदा नाही, येऊ नका, काय प्लेसमेंट नाही, काय नाही, फक्त बोलतात. बापरे, आमचा पिल्लू इथं शिकायला येणार आहे दररोज, लिफ्ट नाही येणार आहे, लिफ्ट नाही. असं चालल्यावर काय होतंय? अमिरीवाणी फील येते का? चल, झाला रॅम्प वॉक आपला, दुसरीकडे जाऊ. आमच्या पिल्लू शर्टचा फर्स्ट शर्मा आहे. हे बघा गाईज, पिल्लू आमचा डायग्नोसिस करतोय. आमची इथं सलाईन पॉईंट चालू आहे.
तुहर कजरा तारू बाबी देह में छुआ के।
कोयल बोले, पुरवा के झुमका सोने चूड़ा से किसिया खोले जियो।
हो का काही आमच्या पिल्लूचा इंटरव्ह्यू चालू आहे इकडे,
ओके, एक सेकंड, मी काही डिटेल्स नोट करतो.
तुम्हाला दाखवतो.
बी सी एस दोन हजार बावीस. ओके, ठीक आहे. कसं झालं बी सी एस मध्ये?
हा, बी सी एस.
काय होती?
हा, नाही, स्ट्रीम नव्हती.
काही स्ट्रीम वगैरे, काही स्ट्रीम वगैरे होती? ओके.
आणि पोस्ट ग्रॅज्युएशन माझं एम सी ए मध्ये चालू आहे, म्हणजे लास्ट सेमिस्टरचे पेपर आता दिलेत मी.
ओके, एम सी एस आता दोन हजार पंचवीस.
एन सी एस नाही sir, M C A.
Sorry, M C A. ठीक आहे. असतो एखादा क्लास, मी एक अ, तुझा नंबर शेअर करतो का? मी एक वर्ड डॉक्युमेंट प्रोग्रामला वापस रन करतो. सो you see, पाच वेळा माझा आउटपुट और पाच वेळा स्टार प्रिंट होतोय.
हे बघा गाईज,
मी पाचशे वेळा तो स्टेटमेंट कॉपी करू का? उद्या पाचशेचा पाच हजार झाला तर पाच हजार वेळा तो स्टेटमेंट कॉपी करू का?
नाही.
म्हणजे तू काम एकच करतोय, फक्त वारंवार तेच तेच काम करतोय, बरोबर? अशाच प्रॉब्लेमला सॉल्व्ह करायसाठी आला लूप. ठीक आहे. लूप काय म्हणतो की जर एखादं काम करायचं आहे, नाही करायचं, that is totally fine. Me force करणार नाही, because त्याच्यात माझं काही घेणं देणं नाही. ठीक आहे. But think and decide.
Biscuit घेतला? ए इकडे दे रे मोत्याला दे माझं.
गोल्ड आहे ती, गोल्ड आहे ही, गोल्ड आहे ही, कालिया ती मोठी आहे.
चल खा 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 खातोस तू खा.
खाय ना रे ते, हायजीने खायचं ती. मैद्याचं बिद्याचं काय खात नाहीत. त्याला रूमवर जाऊन आणावं लागेल आपलं अंडा राईस.
उद्या उद्या आणतो तुला तेवढा. खा.
खायला खायला हो छान आहे का?
ए तू पण खा पिल्लू.
हे कालियाला दे रे. काय एक एक नंबर आहे भावा.
खातो का? खा.
खात.
छान आहे ना गोल्ड्या? अय गोल्डू, उद्या रात्री येतो बारा वाजता. हा, उद्या काय खायचं तुला?
आमची आमची झोप झाली का येतो मग? हा,
माझी झोप झाली, तुला येतो बरं किलो खायला घेऊन. हा, मी आणि पिल्लू दादा येतो खायला. हा, काय काय खायचं तुला सांग. उद्या काय काय आणू तुला खायचंय? काय काय खायचं तुला?
त्या डोळ्यात बघ की किती प्रेम आहे.
बघ,
काय झालंय रे इथं?
आंघोळ केला नाही का तू गोल्ड्या?
आंघोळ्या पावसात तर भिजू जा. ए कालिया, त्याला
ए पिल्लू, खाल्ला काय? तुझे मित्र कसे आहेत? हा,
त्याला बोलवतो या मित्राला, कालियाला बोलव.
एकटाच खातो का तू?
त्याला बोर म्हणा वाटतं काय निलू?
काय आणू बाळा तुला? डार्क फॅन्टसी आणू, ओरिओ आणतो. हा खाती संपो, उद्या बिर्याणी आणतो.
खा खा.
हा, उद्या चिकन आणतो, खा. ए खा रे वडला, खा खा गपचूप, चल. अरे पिल्लो, खा, तसं करायचं नसतं पिल्या.
खा बाबा खा.
नाही तुला खा, हा खा. एक सकाळपासून उपाशी आहेत बरं का पिल्या. लॉयल्टी लॉयल्टी जी आहेत ना, लॉयल्टी खरं तर ह्यांच्या
लॉयल्टी एक्सपेक्ट इथे एक्सपेक्ट नाही धोका.
नाही पिलू, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, त्यांच्यावरती ना जीव लावणं असं काही व्यर्थ जात नाही. किती पण जीव लावा, म्हणजे हे नाही, कमी नाही पडत कोणत्या गोष्टी. दररोज आपण सकाळी जातो, दररोज सकाळी येते, दररोज सकाळी बघते.
काय पण म्हण, मोत्या इथला डॉन आहे बर का.
हा, तू डॉन आहेस भाऊ.
डॉन आहे भाऊ, डॉन डॉन म्हणतात डॉन.
भाऊ, संबाटाचं गाणं लावतो तुझ्यावरती, आम्ही सबव आणि हुडूवाले.
<laughs> थांबत नाही कधी कधी दूधवाले.
खा खा. तू तर खा भाऊ.
दे रे ती जरा बिस्किट त्या कालियाला चारतो, कालिया खाईनाच गेलाय.
खा तू. काय?